मोठ्या राजवाड्यासारख्या घरामध्ये राहिलेली ती आई मुलाकडे गेली. मुलाचा मुलगा मोठा झाला म्हणून सुनेनं सांगितलं की तुमच्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवून द्या, आता तिची काही गरज नाही आपल्याला. मुलानं बायकोचं ऐकलं, आईला वृद्धाश्रमामध्ये सोडायला गेला. 50 लाख रुपयाच्या गाडीमध्ये फॉर्च्युनरमध्ये सोडायला गेला. वृद्धाश्रमातल्या त्या संस्थापकांना वाटलं आपल्या आश्रमशाळे, आपल्या वृद्धाश्रमामध्ये कोणीतरी काहीतरी दान द्यायला आलेलं दिसतंय, मोठा व्यक्ती. पाहतात तर काय, तो मोठा व्यक्ती मोठा नाही तर तो खोटा निघालाय. तो त्याच्या आईला सोडायला आलेला होता. माय बापू, त्याच्या आईला सोडायला आलेला. आईला वृद्धाश्रमामध्ये सोडलं. सोडल्यानंतर एकही दिवस आईला भेटायला गेला नाही. आईला कधी भेटायला गेला नाही, आईची कधी आठवण आली नाही, आईला कधी फोन लावला नाही. पाहता पाहता 3-3.5 वर्ष.